महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोड विभागाच्या वतीने व राज ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त दहावी व बारावीतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांचा गुणगौरव सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला याप्रसंगी जवळपास तीनशे विद्यार्थ्यांना वाहन चालकांचा सन्मान सत्कार करण्यात आला याप्रसंगी उपस्थित महाराष्ट्राचे प्रदेश सरचिटणीस दिनकरण्णा पाटील महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख जिल्हाध्यक्ष अंकुश पवार शहराध्यक्ष सुदाम कोंबडे समन्वयक भाऊसाहेब निमसे नाशिक रोड विभाग अध्यक्ष बंटी कोरडे शहर उपाध्यक्ष अॅडव्होकेट नितीन पंडित प्रमोद साखरे मीरा आवारे विनायक पगारे संतोष सहाणे संतोष पिल्ले संजय हांडोरे गोकुळ नागरे वैशाली शिंदे व विद्यार्थी सेनेचे उमेश भोई शशी चौधरी नितीन धाणापुणे उपस्थित होते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून याप्रसंगी आलेल्या सर्व मान्यवरांचा यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या गुणगौरव पुष्पगुच्छ देऊन त्याचबरोबर स्मृतिचिन्ह देऊन या ठिकाणी करण्यात आला या ठिकाणी दहावी व बारावीतील विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला विद्यार्थ्यांसाठी आणि नवीन शैक्षणिक धोरणानुसार माननीय श्री प्राचार्य कुलकर्णी सर तसेच कोरडे सरांनी विद्यार्थ्यांच्या नवीन वाटचालीसाठी मार्गदर्शन केले तसेच सन्माननीय राज ठाकरे साहेब यांच्या आदेशानुसार शासनाच्या हिंदी भाषा सक्तीच्या विरोधात सर्व मुख्याध्यापकांना मनसे पदाधिकारी निवेदन देणार असे ॲडव्होकेट नितीन पंडित शहर उपाध्यक्ष मनसे यांनी त्यांच्या भाषणामध्ये व्यक्त केले कार्यक्रमाचे मुख्य आयोजक पंटी कोरडे यांनी विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन देऊन आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पुढील वाटचालीसाठी योग्य मार्गदर्शन केले याप्रसंगी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन उमेश भोई यांनी केले त्याचबरोबर विद्यार्थ्यांच्या भावी वाटचालीस मान्यवरांनी शुभेच्छा आणि दीर्घायुष्य लाभो अशा प्रतिक्रिया व्यक्त केल्या याप्रसंगी अॅडव्होकेट नितीन पंडित यांच्या पत्नीचा वाढदिवस देखील मोठ्या उत्साहात केक कापून साजरा करण्यात आला वृत्तसंकलन अधिकार न्यूज संचालक संपादक प्रवीण नेटावणे नाशिक रोड नाशिक

दहावी बारावी तुम्हाला खूप वेगवेगळ्या फील्ड आहे बारावीनंतर तुम्हाला कॉमर्स आहे सायन्स आहे पण आपल्याकडे कस ठरलेलं आहे मुलगी झाली का डॉक्टर होता मुलगा झाला का इंजिनियर होता पण त्याच्या पुढे काय तर बऱ्याचशा फील्ड आहेत त्याच्यामध्ये मुलांना मार्गदर्शन होणं गरजेचं आहे की आमचे मार्गदर्शक राम कुलकर्णी सर आणि कोरडो यांनी बरेच मार्गदर्शन केलं आहे आता हे काही राजकीय व्यासपीठ नाही पण शेवटी आम्ही राजकारण असल्यामुळे थोडंफार राजकीय भाषा येत आहे त्यासाठी माफ करा मला एक असं वाटतं की उद्या आय एस आय पी एस सुद्धा होणार आणि आय एस आय झाल्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या प्रांतामध्ये जाणार तुम्ही डॉक्टर होणार तुम्ही इंजिनियर होणार जरुरी नाही की तुम्ही नाशिक मध्ये तुम्ही असं तुम्ही काय सुरू करू पाहिजे करणार नोकरी करण्याकरता तुम्हाला बाहेर प्रदेशामध्ये जावं लागेल पण तुमची तुमची मराठी मराठी अस्मिता ही कधी विसरू नका तुम्ही महाराष्ट्र आहात मराठी आहात हे तुम्ही कधी विसरू नका आज हिंदू शक्तीचं जे चालू आहे संग्राम राजसाहेब

आणि त्याकरता आम्ही काम करतच आहोत सर्व आम्ही भेटणारच आहोत हिंदी सक्ती न व्हावी जसे आपले शालेय शिक्षण मंत्री म्हणजे ते एकतर सेंटर फॉर सक्सेस वाटत वाईट व्हाईट आणि व्हाईट व्हाईट केस त्यांनी असं सांगितलं का हिंदी हे अनिवार्य अनिवार्य काय येते यामध्ये आता त्यांनी हिंदी म्हणजे साधारण भाषा राहणार आहे पण एक त्यांनी एक शब्दाचा खेळ हा एक तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे हिंदी ही तिसरी भाषा ठेवलेली आहे त्यांनी जंगल केले साधारण ही भाषा केलेली आहे पण माझं सांगायचं एवढंच आहे हिंदी काय हिंदी मध्ये आमचं काय हे एका मताने ठरलेली राष्ट्रभाषा आहे याच्यामध्ये आमचं काही म्हणणार नाही पण मराठी हे आमदार स्वतः आलेले आहेत म्हणजे आणि म्हणून हे सर्व उपस्थित झालेले उतरतांना मी अभिनंदन करतो तुमच्या भावी पुढील वाटचालीस मी शुभेच्छा देतो भाषा संभोगावर जय हिंद जय महाराष्ट्र पण आणि मराठी मध्ये आपण खूप चांगले मार्केट बनवलेले आहेत आणि त्यामुळे आज आपण इथे उपस्थित झालेला तुमचा सत्कार देखील ठेवलेला आहे किंवा दहावी बारावीमध्ये जसं आपण यश संपादन केलं त्याचप्रमाणे या पुढील आयुष्यात देखील आपण आपलं करियर निश्चितपणे यशस्वी कराल असा विश्वास व्यक्त करतो आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपलं हार्दिक अभिनंदन करू माझा हे भाषण संपवतो धन्यवाद बरोबर तर विद्यार्थ्यांचा कल ओळखा याची आवड ओळखा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे कदाचित त्यांना दहावीला काही कारणामुळे कमी मार्ग पडू शकतात ह्या वर्षी पण तो मठ असं पण समजू नका कारण एका वर्षावर त्याच एका वर्षावर त्याचं मूल्यमापन करणं पूर्ण आयुष्यभराचं ही तुमची चूक असू शकते या वर्षी कदाचित तो असेल काही कारण असतील कौटुंबिक कारण असेल शारीरिक कारण असेल मानसिक कारण असेल अनेक कारण असू शकतात माझ्या पुढे असे काही विद्यार्थी बसले की जे खूप चांगले आणि टॉपर विद्यार्थी होते पण माझं एक वाक्य नेहमी त्यांनी मी त्यांना सांगायचो की त्या परीक्षेच्या तीन तासामध्ये त्याच्यावर तुमचे मार्क्स त्याच्यावर तुमची हुशारी अवलंबून असते तुम्ही किती तुम्ही किती चांगले मार्क पाडले त्यापेक्षा तुम्ही त्या तीन तासाच्या परीक्षेमध्ये किती चांगली कामगिरी कराल त्याच्यावर तुमचं पर्सेंटेज आणि त्याच्यावर तुमची हुशारी ही अवलंबून राहील त्याच्यावर तुम्ही तिकडच नोकरी तिकडेच तिकडच आणि मुलांना तुम्ही शिक्षणामार संस्कार सुद्धा दिले पाहिजे त्यानंतर तुम्ही संस्कार नाही दिले ना तर तुमच्यावर फार वाईट वेळ येऊ शकतो जसं बालकांचं कर्तव्य आहे ना तसं मुलांचं सुद्धा कर्तव्य तुम्ही बघा ना बदल हा फार महत्वाचा कोविडच्या आधी जर तुम्ही विचार केला असता म्हणजे सांगितलं कोविडच्या आधी काय काय कोविडच्या आधी असं व्हायचं की आईवडील मारायचे मोबाईल बाजूला ठेव आणि अभ्यास कर कोविड आला आईवडील म्हणतात आणि तो मोबाईल घेणार अभ्यास कर म्हणजे बदल माणसाने स्वीकारला पाहिजे आणि जो बदल स्वीकारताना तोच घरात आयुष्यात यशस्वी होतो आणि असं करत असताना जी कोण पण नाही काल तो सोबत जायचं नाही तुम्हाला मी उदाहरण देतो एक एक शिक्षक टाकाम युपीएससीच्या माध्यमातून करू शकतो जिथे केंद्र सरकारच्या सर्व्हिसेस आपल्याला जाता येईल त्याच्यामध्ये रेल्वे आहे त्यानंतर रेल्वे बद्दल जर आपण रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणतो ते आहे पण आपल्याला आधी ठरवलं पाहिजे की आपल्याला महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये जायचं आहे की नोकरी करायची आहे का केंद्र शासनाच्या सेवेमध्ये जायचं आहे त्याच्याबद्दल आपलं मन काय म्हणतो मग केंद्र शासनाच्या सेवेत जायचं असेल तर महाराष्ट्र बाहेर देखील आपली बदली होऊ शकते आणि त्याच्यासाठी आपली तयारी पाहिजे आसाममध्ये पाठवलं पोस्टिंग आपलं आसाममध्ये झालं तर आपल्या मनाची तयारी पाहिजे काही हरकत नाही आसाममध्ये मी काही वर्ष काम करेल अन्य बिहारमध्ये पाठवलं बिहारमध्ये जायची आपली तयारी पाहिजे आणि मग काही वर्षानंतर रिक्वेस्ट ट्रान्सफर आपल्याला मिळू शकते पुन्हा आपल्याला महाराष्ट्रामध्ये येत परंतु सुरुवातीचा उमेदवारीचा काळ पाच वर्ष दहा वर्षाचा काळ आपल्याला महाराष्ट्र बाहेर भरवण्याची आपल्या मनाची तयारी पाहिजे आणि भारत देश आपला एकच आहे बरोबर पुढे जाऊन आपल्या विद्यार्थी जो आपल्या मुलाकडे डॉक्टरच व्हावा साठी आता सगळ्यांनी सायन्स काय हरकत नाही मी वाईट म्हणणार नाही पण त्याच्या त्याच्यापेक्षा उत्तम करिअर हे कॉमर्स मध्ये सुद्धा आहे आर्ट्स मध्ये सुद्धा आहे मी स्वतः कॉमर्स चा शिक्षक असल्यामुळे मी कॉमर्स सांगणार कॉमर्स मध्ये ठरवलं तर तुम्ही जर प्रवेश घेतला तर अकरावीला तुमचं कॉमर्स बेसिक आहे बारावी झाल्यानंतर तुमच्यासाठी अनेक सारे रस्ते उघडतात बी झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला अनेक शाखा उघडतात नंतर ठरवलं तुम्ही कॉमन झाल्यानंतर सगळ्यात सगळ्यात टॉप म्हणजे सी थोडस खाली आलं थोडस असेल सीए मी करू शकतात त्यानंतर सी एस करू शकतात कंपनी सेक्रेटरी त्यानंतर एमबीए आहे त्याच्यानंतर बँकिंग आहे अनेक क्षेत्र आहे दर्शनासारखी खूप क्षेत्र आहे फक्त तुमची आवड पाहिजे आणि जिद्द पाहिजे सध्या एमपीएससी मधून सुद्धा आपले कॉमर्स मध्ये जे स्टुडंट आहेत त्यांच्यासाठी महाविद्यालय खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झाला सर्वप्रथम महाराष्ट्र नवनिलम सेना नाशिक शहर जिल्हा च्या वतीने आपलं सर्वांचं या ठिकाणी खूप खूप खुँ आभार आहे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून जे प्रमुख वक्ते या ठिकाणी लाभले माझे गुरुवर्य माझ्या राजकीय कारकिर्दीला ज्यांनी मला खूप मोठा असं पाठबळ दिलं अण्णा डॉक्टर राम कुलकर्णी सर यांच्याकडे मी रात्री अकरा वाजता सुद्धा ऍडमिशन केलेले आणि त्यांनी मला ते न होणारे ऍडमिशन रात्री अकरा अकरा वाजता त्यांनी मला करून दिलेले मग गर्दीच्या वेळेस तू येऊ नको तुझे ऍडमिशन मी रात्री बरोबर करून दे असे माझे गुरु आणि डॉक्टर राम कुलकर्णी सर त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संचार नेते ज्यांनी या नाशिक जिल्ह्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये एक नव चैतन्य आणण्यासाठी आमच्या सर्व कार्यकर्त्यांना एक बळ देण्यासाठी आमचे मार्गदर्शक या ठिकाणी दिनकरांना पाटील या ठिकाणी उपस्थित झाले तसेच प्रदेश उपाध्यक्ष माझे मार्गदर्शक सलीम बाबा शेख त्याचप्रमाणे जिल्हा अध्यक्ष अंकुश भाऊ पवार शहराध्यक्ष सन्माननीय सुधाभाऊ कोंबडे त्याचप्रमाणे संबंधित आमचे भाऊसाहेबजी निवसे माझे मार्गदर्शक नमदेवजी पाटील त्याचप्रमाणे ज्यांनी सुरेखाच मार्गदर्शन केलं विद्यार्थ्यांना ते थे प्राध्यापक कोरडे सर तसेच मध्य विभाग विधानसभाचे विभागाध्यक्ष सत्यमजी खंडाळे सातपूरचे विभागाध्यक्ष आमचे सचिन भूज सिन्हा निलेश भूज सहाने व नाशिक रोड परिसरामध्ये ज्यांनी खरंच हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी खूप अस मोलाचे सहकार्य केलं यामध्ये हा कार्यक्रम बंटी गोडे एकट्या करू शकला नसता परंतु महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिक रोड विभागाच्या ना सर्व पदाधिकारी त्यामध्ये प्रामुख्याने आमचे नितीनजी पंडित प्रमोद भाऊ साखरे संजीवजी हांडोरे आमच्या वैशालीताई शिंदे अमिराताई आवारे त्याचप्रमाणे भानुमतीताई आयरे संतोषांना

कार्यक्रम आहे कसा पण तरी साहेब गेला माणसे बहुत साहेब आले आणि कुठल्याही कार्यक्रम आहे सुद्धा आपण गणेश तुम्हाला मदत करून करतो म्हणून आमच्या इथे विनायक आहे कामगार आहे ते सुद्धा आहे ठिकाणी आलेले आहेत असे बरेच काम म्हणजे आपल्या सुद्धाच नाही माझा मागेच नाही खर्च पाणी आहे खर्च आठवण आहे आमच्या वेळेस जिंकले वही फुगडे आणि

घेऊन सांगतो माझ्या आयुष्यात असे हाल माझे एकही असा दिवस माझ्या आयुष्यात नाही आला इतकी धावधाव केली आणि शेवटी एका एका देवाला भगवंताला मी दोन वाजता आणि मी मी तुम्हाला नंतर सांगतो पहिले त्याच्या दुपारी दोन वाजता फोन केला म्हंटल कार्यक्रम पाऊस खूप चालू आहे आणि मी खरं तर तुमच्या माझ्या ऑफिस मधनं तुम्हाला खूप फोन येत होते त्यावेळेस तुम्ही प्रत्येकजण त्या आमच्या ऑफिस ची आपली रोशनी बाब आमचा आणायस पूर्ण आणि त्याचे टीम गेली साडेचारशे ते पाचशे पावलांना या मुलीनी आणि आमच्या त्या दुपण्याने गेले तीन दिवसात अत्यंत भार कष्ट या मुलांनी घेतलेले तर तिला तिलाच हे ना तिथे पाऊस चाललं आणि येणार तर माझं तर पूर्ण हवा गेले तर मी त्या भगवंताला फोन केला भगवंताला फोन केला म्हटलं मी हा कार्यक्रम पोस्टपोन करतो या हॉलचे त्यांनी मला सांगितलं की कार्यक्रम खूप उत्तम आहे आणि तुमचा हे जो खूप चांगला आहे तर कार्यक्रम तू कुठेही घेतला तरी मी हे पैसे घेणार नाही तू पुढची तारीख कोणती पण दे तर मी पण त्यावेळेस असा विचार केला की करूया कार्यक्रम पुढं

कार्यक्रम घे तुझी तळमळ कष्ट तुझ्या नाशिक आहे आणि भगवंत तुला आणि तिथे आहे एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी उपस्थित राहिला तुम्हाला खरंतर खरंच हात जोडून मी खूप नमस्कार आणि विद्यार्थी या ठिकाणी मोठ्या संख्येने आले त्याचप्रमाणे आमचे जे बांधव आहे या नाशिक रोड परिसरामध्ये वाहतूक करणारे जे पण माझे खूप जीवाचे मित्र आहे मी पूर्व नाशिक रोड मध्ये हे जे मला कॉन्टॅक्ट मध्ये त्यांचे नाव येते उत्कृष्ट विद्यार्थी सुरक्षिततेचा हिरो असं ते आपल्या ट्रॉफीच नाव दिलं ज्या विद्यार्थ्यांना हे जे आपले व्हॅन मधन मुलं घेऊन जातात शाळेमध्ये यांचं खरंच अप्रतिम काम आहे पैसा हा पाठ त्यांचा व्यवसाय हा पाठ सोडून द्या परंतु त्यांचं स्वतः आहे लहानपणापासून मुलांना कुठल्या प्रकारे नेता त्यांची काळजी घेता त्या अनुषंगाने हा पुरस्कार तर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने सर्व विद्यार्थीची वाहतूक करणाऱ्या सर्व

आयोजित केलेला होता त्याचप्रमाणे प्रामुख्याने डॉक्टर राम कुलकर्णी सर माझे गुरुवर्य हो त्याचप्रमाणे माझे बंधू प्राध्यापक तोरडे सर यांनी अतिशय उत्तम असं मार्गदर्शन विद्यार्थी विद्यार्थ्यांना पुढच्या करिअरमध्ये पुढल्या प्रकारे आपण सहभाग घ्यावा पुढलं करिअर चूज करताना काय काळजी घ्यावी याबद्दल अत्यंत चांगलं असं मार्गदर्शन त्यांनी केलेलं आहे आणि या नाशिक रोडच्या गुणवंत विद्यार्थी सत्कार सोहळ्याला समस्त नाशिक रोडच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले त्याचप्रमाणे विद्यार्थी व पालकही मोठ्या संख्येने उपस्थित राहिले व आमचे मार्गदर्शक दिनकरांना पाटील त्याचप्रमाणे सलीम मामा शेख त्याचप्रमाणे अंकुजी पवार शहराध्यक्ष सुदम भाऊ कोंबडे त्याचप्रमाणे इतर सर्व मान्यवर या ठिकाणी नामदेवजी पाटील भाऊसाहेबजी निमसे आमच्या सर्व नाशिक रोड परिसरातील विद्यार्थी सेना त्याचप्रमाणे महाराष्ट्र नवनिर्माण सेना इतर सर्व विंग महिला आघाडी यांनीही मोठ्या प्रमाणात सहकार्य करून हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोठा हातभार लावला व आजचा कार्यक्रम अत्यंत चांगल्या प्रकारे झाला नागरिकांनीही यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला त्याबद्दल नागरिकांचे या ठिकाणी आभार विभाग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी हिंदू जननायक माननीय राजसाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त अतिशय सुंदर असा गुणवंत विद्यार्थ्यांचा इयत्ता दहावी आणि बारावी या मुलांचा सत्कार आयोजित केला होता आणि आम्हाला अपेक्षित नाही एवढी मोठी संख्या आज या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्रित करून छान असं नियोजन केलं आणि या कार्यक्रमासाठी गोखले एज्युकेशनचे प्राध्यापक मान्य श्रीराम कुलकर्णी साहेब सलीम मामा शेख अंकुश पवार सदामजी कोंबडे डॉक्टर कोरडे प्राध्यापक भाऊसाहेब निमसे पिल्ले त्यानंतर सर्व विभागीय अध्यक्ष आणि बंटी कोरडे त्याचे सर्व सहकारी अतिशय सुंदर कार्यक्रम केला मी प्रथम त्यांना खूप माझ्या या मनसैनिकांना धन्यवाद चिकाटीने करता मन काम करतायत एक जनसेवेचं व्रत त्यांनी उचललेलं आहे आणि अनेक वर्षा एकोणीस वर्षापासून हे सगळे मनसैनिक साहेबांबरोबर काम करतात आणि आजचा कार्यक्रम हा जे गुणवंत विद्यार्थी त्यांना शाबासकी द्यावी प्रोत्साहन द्यावं या दृष्टीकोनातून आज हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि मी ज्या ज्या विद्यार्थ्यांचा सत्कार झाला त्यांनाही शुभेच्छा देतो त्यांच्याकडून पुढील खूप चांगलं शिक्षण व्हावं हा खरा आमचा हेतू आहे या विद्यार्थ्यांना कुणीतरी त्यांचं कौतुक करावं त्यांच्या पाठिवनात हात फिरावा हा आमचा नितांत हेतू महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे त्यांना धन्यवाद देतो रामकृष्ण

ठरवलं पाहिजे आई वडिलांनी त्यांच्यावर लादायच नाही आणि मुला मुलींनी पण ठरवायचं का आपल्याला काय शिकायचंय काय व्हायचंय माणूस सक्सेस होतो आणि त्याच्यात सातत्य ठेवलं पाहिजे कारण आई वडील खूप कष्ट करून आपल्या मुलाबाळांना शिकवत असतात मुलं बाळ हे घरात भवितव्य असतं कुटुंबाच भवितव्य असत आई वडील अतिशय कष्टाने तुम्हाला शिकवतात आणि तुम्ही प्रामाणिकपणे प्रत्येक मुला मुलीने शाळेत जातानी बाहेर जातानी प्रथम आपल्या आई वडिलांच्या पाया पडायच आता मी माझे बघितलं पेपरला वाटतो बाबांनी सांगितलं